नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय इतिहास यातील पाठ क्रमांक 4 वैदिक संस्कृती या पाठावरील सरावासाठीचे अधिकचे प्रश्न व त्यांची उत्तरे आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूया वैदिक संस्कृती. प्रश्न क्रमांक 1, वैदिक संस्कृती म्हणजे काय? याचं उत्तर आहे, वेदवाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. प्रश्न दुसरा, वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती होती? ह्याचं उत्तर आहे, वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत होती. प्रश्न तिसरा, 4 वेद कोणते? याचं उत्तर आहे, 1 ऋग्वेद, 2 यजुर्वेद, 3 सामवेद आणि 4 अथर्ववेद. प्रश्न चौथा, 4 वेदांच्या ग्रंथांना काय म्हणतात? याचं उत्तर आहे, 4 वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. प्रश्न पाचवा, ऋग्वेद म्हणजे काय? याचं उत्तर आहे, ऋचांनी बनलेला वेद म्हणजे ऋग्वेद होय. प्रश्न सहावा, ऋचा म्हणजे काय? याचं उत्तर आहे, स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य म्हणजे ऋचा होय. पुढचा प्रश्न आहे, सूक्त म्हणजे काय? ह्याचं उत्तर आहे, अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला सूक्त असे म्हणतात. पुढचा प्रश्न, यजुर्वेद संहितेमध्ये कशाचे मार्गदर्शन केले आहे? याचं उत्तर आहे, यज्ञविधींमध्ये कोणत्या मंत्राचे पठण केव्हा आणि कसे करावे याचे मार्गदर्शन यजुर्वेद संहितेत केले आहे. प्रश्न नववा, सामवेद संहितेमध्ये कशाचे मार्गदर्शन केले आहे? याचं उत्तर आहे, यज्ञविधींचे मंत्र तालासुरात कसे म्हणायचे याचे मार्गदर्शन सामवेद संहितेत केले आहे. प्रश्न दहावा, भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये कोणत्या वेदाचा मोठा वाटा आहे? याचं उत्तर आहे, भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचा मोठा वाटा आहे.
प्रश्न 11, अथर्ववेदाच्या संहितेला कोणत्या ऋषींचे नाव देण्यात आले आहे? याचं उत्तर आहे, अथर्ववेदाच्या संहितेला अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले आहे. प्रश्न 12, अथर्ववेद संहितेमध्ये कशाचे मार्गदर्शन केले आहे? याचं उत्तर आहे, अथर्ववेद संहितेमध्ये संकटांवर, दुखण्यांवर करावयाचे उपाय, 2 औषधी वनस्पतींची माहिती आणि 3 राजाने राज्य कसे करावे याविषयीचे मार्गदर्शन अथर्ववेद संहितेमध्ये केलेले आहे. प्रश्न 13वा, ब्राह्मण ग्रंथ म्हणजे काय? याचं उत्तर आहे, यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. प्रश्न 14वा, अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन कोणत्या ग्रंथात मांडले आहे? याचं उत्तर आहे, अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन आरण्यक या ग्रंथामध्ये मांडलेले आहे. प्रश्न 15, उपनिषद म्हणजे काय? याचं उत्तर आहे, उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान. प्रश्न 16, वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया कोणत्या? ह्याचं उत्तर आहे, वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी ह्या होय. प्रश्न 17वा, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होता? याचं उत्तर आहे, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा तसेच उडीद, मसूर, तीळ आणि मांस हे पदार्थ आणि दूध, दही, तूप, लोणी, मध या पदार्थांचाही समावेश होता. प्रश्न क्रमांक 18, वेदकालीन समाजात गळ्यातील लोकप्रिय दागिना कोणता होता? ह्याचं उत्तर आहे, वेदकालीन समाजात निष्क हा गळ्यातील लोकप्रिय दागिना होता. प्रश्न 19वा, वेदकालीन मनोरंजनाची साधने कोणती होती? ह्याचं उत्तर आहे, गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार ही वेदकालीन मनोरंजनाची साधने होय. प्रश्न 20वा, वेदकालीन प्रमुख वाद्ये कोणती होती? ह्याचं उत्तर आहे, वीणा, शततंतू, झांजा, शंख ही वेदकालीन प्रमुख वाद्ये होती.
प्रश्न 21वा, वेदकालीन तालवाद्य कोणती? याचं उत्तर आहे डमरू आणि मृदंग ही वेदकालीन तालवाद्य होती. प्रश्न 22वा, वैदिक काळात कोणत्या प्राण्यांना विशेष महत्त्व होते? याचं उत्तर आहे वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांना विशेष महत्त्व होते. प्रश्न 23वा, वेदकाळात गायींची विशेष काळजी का घेतली जाई? ह्याचं उत्तर आहे वेदकाळात लोकांना गायीचे दूध व दुधापासून तयार केलेले पदार्थ आवडत असे. त्याचप्रमाणे गायींचा विनिमयासाठीही उपयोग केला जाई. त्यामुळे वेदकाळात गायींची विशेष काळजी घेतली जाई. प्रश्न 24वा, वैदिक काळात समाजात कोणते चार वर्ण होते? ह्याचं उत्तर आहे वैदिक काळात समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे चार वर्ण होते. प्रश्न 25वा, वेदकालीन चार आश्रम कोणते? ह्याचं उत्तर आहे ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम हे वेदकालीन चार आश्रम होते. पुढचा प्रश्न आहे, उपनिषदांमध्ये कोणत्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे? याचं उत्तर आहे उपनिषदांमध्ये जन्म आणि मृत्यूसारख्या गहन प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. प्रश्न 27वा, वैदिक काळात अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला काय म्हणत असे? ह्याचं उत्तर आहे वैदिक काळात अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला हवी असे म्हणत असे. प्रश्न 28वा, वेदकाळात राजाची प्रमुख कर्तव्ये कोणती होती? याचं उत्तर आहे वेदकाळात प्रजेचे रक्षण करणे, 2 कर गोळा करणे आणि 3 उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची प्रमुख कर्तव्ये होती. प्रश्न 29वा, वैदिक काळातील राजाचे विशेष महत्त्वाचे अधिकारी कोणते? याचं उत्तर आहे पुरोहित व सेनापती हे वैदिक काळातील राजाचे विशेष महत्त्वाचे अधिकारी होते. प्रश्न 30वा, वैदिक काळात राजाला मार्गदर्शन करण्यासाठी कोणत्या चार संस्था होत्या? ह्याचं उत्तर आहे सभा, समिती, विदत आणि जन ह्या चार संस्था वैदिक काळात राजाला मार्गदर्शन करण्यासाठी होत्या.
आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. एका शब्दात उत्तर सांगा. यातील आहे विद म्हणजे, याचं उत्तर आहे जाणणे. 2, घराचा प्रमुख म्हणजे, याचं उत्तर आहे गृहपती. 3, गोधूम म्हणजे, याचं उत्तर आहे गहू. 4, व्रीही म्हणजे, याचं उत्तर आहे तांदूळ. आणि 5, यव म्हणजे, याचं उत्तर आहे सातू. 6, व्यावसायिकांच्या श्रेणींचा प्रमुख, याचं उत्तर आहे श्रेष्ठी. 7, वैदिक काळातील प्रमुख व्यवसाय, याचं उत्तर आहे शेती. 8, ग्रामवसाहतींचा प्रमुख, याचं उत्तर आहे ग्रामणी. 9, अनेक ग्रामवसाहतींचा समूह, याचं उत्तर आहे विश. आणि 10, विशचा प्रमुख, याचं उत्तर आहे विशपती. 11, अनेक विशचा समूह, याचं उत्तर आहे जन. 12, जनपदाचा प्रमुख, याचं उत्तर आहे नृप किंवा राजा. 13, करवसुली करण्यासाठी नेमलेला अधिकारी, याचं उत्तर आहे भागदूक. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.